ঐ 나식 제 ਰਾषिक 제 पारे कुझु जाऊ Gida ga yi alaƙarun <laughs> Kemana? Kita <imitation> mau ke mana? कामाला मतदान मिळाली आहे आणि हे बीजेपी सरकार फक्त फोटो बोलायचं सरकार आहे यांनी जे काढले आता अडीच तीन वर्ष यांनी फक्त चाटा मारून काम केलं म्हणून या आज या ठिकाणी बीजेपीचा विषय संपला काय काय वाटतं तुम्हाला त्यांनी मतदान आघाडी घेतलेली जवळपास निवडून समिती तीन लाख मतांनी निवडून येतील आणि दिंडोरी मतदारसंघामध्ये भाग्रेसर हे दोन लाख ते तीन लाख मतांनी निवडून येतील हा तो विजय दलित सोबत शेतकरी समाज त्यांचा हा सर्वांचा विजय आहे काय वाटतं नाशिक आणि दिंडोरीच्या जागेबाबत तुम्हाला काय वाटतं साहेब आणि भाजप शंभर टक्के नोकरी ना